नमस्कार, SANGITA CHAWALE's रेसिपीमध्ये मी आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. आज आपण इथे आपल्या रसोईमध्ये छान आपल्या स्वयंपाकघरामध्ये मी काय बनवणार आहे हे तुम्हाला पाहून लक्षात येत आहे. हा खरबुजा शेक आहे. तुम्ही याला खरबुजा शेक किंवा शरबत देखील म्हणू शकता, पण ते मी आज इथे वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. इथे मी काही सामान घेतलेलं आहे. शेककरिता लागणारं सामान आहे, एक खरबुजा आहे, दूध आहे, 2 चमचे कस्टर्ड पावडर आपण दुधात भिजवून घेणार आहे आधी, आणि एका वाटीमध्ये मी सब्जा बी भिजू घातलेला आहे. सर्वात आधी ह्या खरबुजा जो घेतलेला आहे मी त्याला स्वच्छ धुवून घेतलेला आहे. धुवून घेतल्यानंतर आपण त्याला छान मधातून या पद्धतीने मी कापून घेतलेला आहे. ते मी या पद्धतीने याकरिता कापलेला आहे की आपण याच्यातला गर काढून घेणार आहे आणि हे जे खरबुजाचं कटोरं आहे गोल साईजचं त्यामध्ये आपण सर्व करणार आहे. त्यामुळे मी हा अशा पद्धतीने कापून घेतलेला आहे. आपल्याला आवडेल त्या पद्धतीने आपण कापून घेऊ शकता. त्यामधल्या सर्व बिया जो आहे ते पूर्ण आतमधला भाग मी पूर्ण व्यवस्थित काढून घेणार आहे. या बियापासून तुम्ही छान खरबुजाची बिया तयार करू शकता. आता जो गर आहे हा खरबुजाचा तो मी चमच्याच्या साहाय्याने पूर्ण एका वाटीमध्ये काढून घेणार आहे. अशा पद्धतीने चमच्याने साथ पूर्णपणे तो गर बाहेर पण निघते व्यवस्थित. आणि ते जे खाली कटोरे आहे आपल्याकडे खरबुजाच्या त्यामध्ये आपण शेक सर्व करणार आहोत. एका याच्यामधून आपले 2 कामं होणार आहे, ते म्हणजे शेक करणं, आपण खूप सुंदर शेक करू त्या खरबुजाचा आणि सर्व करण्याकरता त्याचे वाट्याचा उपयोग करणार आहोत. अशा पद्धतीने पूर्ण गर मी इथे चमच्याने काढून घेतलेला आहे. तुम्ही छान चॉप करून देखील काढू शकता. गर आपण कोणत्याही पद्धतीने काढायचा आहे आपल्याला. त्यानंतर हा पूर्ण गर मी काढल्यानंतर हा मिक्सरच्या जारमधून बारीक करायचा आहे आपल्याला. पूर्णपणे ग्राइंडमधून फिरून घेणार आहे. आपला खरबुजाचा गर हा काढून झालेला आहे व्यवस्थित. तुम्ही एका भांड्यामध्ये काढून घेत आहे किंवा बाउलमध्ये काढायचं आपल्याला.
आता मी हा गर काढलेला आहे तो साईडला ठेवून देणार आहे. आता आपल्याला सामुग्री काय घ्यायची आहे ते मी आता तुम्हाला दाखवत आहे. गॅसवर मी एक पॅन ठेवणार आहे. त्या पॅनवर आपल्याला 2 छोटे वाटी पाणी घालायचं आहे. आज आपण हा खरबुजा शेक वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. तुम्ही साध्या पद्धतीने भरपूर वेळा खरबुजा खाल्ले असेल किंवा खरबुजाचा शेक देखील पिले असेल. छान या पद्धतीने तुम्ही एकदा करून बघा. इथे मी 2 कप पाणी घालत आहे. त्यामध्ये आपण 2 टेबलस्पून इथे मी भिजवलेला साबुदाणा ॲड करत आहे. हा शेक तुम्ही उपवासाकरिता देखील वापरू शकता, पण उपवासाकरिता वापरण्याच्या आधी तुम्हाला ते कस्टर्ड पावडर जे आहे ते त्यामध्ये मिक्स करायचं नाही आहे. पाण्याला थोडी उकळी आल्यानंतर आपण साबुदाणा त्यात ॲड करणार आहोत. तो साबुदाणा आपल्याला छान थोडा शिजवून घ्यायचा आहे, कारण हा साबुदाणा शिजवल्यानंतर ट्रान्सफर झाल्यानंतर आपण तो शेकमध्ये वापरणार आहोत. पाणी आपलं गरम झालेलं आहे. गरम झाल्यानंतर मी तो साबुदाणा ॲड करीत आहे. चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित हलवून घ्यायचं आपल्याला, तो सतत फिरवत राहायचा आहे ते. तुम्ही जर माझ्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट देत असाल तर चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे, माझ्या व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि प्रेसचे बटन देखील नक्की प्रेस करायचे आहे. बेल आयकन प्रेस केल्यानंतर तुम्हाला माझे जे मी नवीन व्हिडिओ अपलोड करत जातील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळत जातील. त्यामुळे न चुकता तुम्ही व्हिडिओला लाईक करायचं आहे तुम्हाला आणि बेल आयकन देखील नक्की प्रेस करा. अशा प्रकारे आपण साबुदाणा हा थोडा शिजवून घेतलेला आहे. साबुदाणा आपला ट्रान्सपरंट झाल्यानंतर आपण तो गाळून घ्यायचा आहे. पाणी त्यामधलं वेगळा काढायचा आपल्याला. इथे मी चाळणीमध्ये वेगळा काढून घेतलेला आहे.
याच पाण्यावरती आपण आता दूध घालणार आहोत. इथे मी फुल फॅट दूध घेतलेलं आहे. 2 कप दूध मी ॲड करते आहे याच्यामध्ये. दुधाला आपल्याला थोडं गरम होऊ द्यायचं आहे. दूध गरम झाल्यानंतर आपण समोर आपल्याला जी प्रोसिजर करायची आहे ते त्यानंतर मी तुम्हाला सांगत आहे. व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघायचा आहे, त्यानंतरच तुम्हाला कळेल की आपला खरबुजा शेक कशा पद्धतीने तयार होतो. समोर तुम्हाला त्यामध्ये काय काय ॲड करायचं आहे ते देखील मी दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही. नेहमीपेक्षा फार वेगळ्या पद्धतीचा हा खरबुजा शेक आहे. या खरबुजा शेकला तुम्ही खाऊ शकता किंवा पिऊ शकता, दोन्ही तऱ्हेचा हा शेक आहे. ते दूध आपलं गरम झालेलं आहे. दूध गरम झाल्यानंतर आता सगळ्यात आधी आपण साखर ॲड करणार आहोत. चवीनुसार आपल्याला एका खरबुजाच्या अंदाजानुसार आपल्याला साखर घ्यायची आहे. खरबुजा जर फार गोड असेल तर तुम्ही साखर कमी घालू शकता. मी माझ्या आवडीच्या टेस्टनुसार इथे साखर घातलेली आहे. 3-3.5 चमचे मी इथे साखर ॲड केलेली आहे. साखर ॲड केल्यानंतर आपण जे कस्टर्ड पावडर तर मी तयार केलेलं आहे आपण ते ॲड करून घेणार आहे. लगेच टाकल्यानंतर आपण चमच्याच्या साहाय्याने ते फिरवून घ्यायचं आहे. लगेच त्याच्या गुठल्या होतात आणि ते लगेच शिजून येते. त्यामुळे सतत आपण चमच्याने हलवत राहूया. व्यवस्थितपणे एकत्र करायचं आहे. गॅसची फ्लेम ही बारीक ठेवायची आपल्याला. बारीक गॅसवरती हे पूर्ण शिजवून घ्यायचं आहे. दूध जे आहे छान आपलं असं घट्टसर झालं पाहिजे. अशा पद्धतीने आपलं कस्टर्ड दूध इथे तयार केलेलं आहे. मी तुम्हाला चमच्याने व्यवस्थित दाखवत आहे ते कशा पद्धतीने आपल्याला घट्ट होऊ द्यायचं आहे ते.
तर यामध्ये मी खरबुजा शेक जे आपण काढून घेतलेला आहे, खरबुजाचा पल्प जो आपण गॅस मिक्सरमधून काढून घेतलेला आहे तो त्याच्यात घालत आहे आपण. ते टाकल्यानंतर आपण पूर्ण एकजीव करायचा आहे, त्याला व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम ही बारीकच ठेवायची आहे. हळू गॅसवर ते आपल्याला पूर्ण एकत्र करून घ्यायचं आहे. पूर्णपणे आपलं छान एकत्र झालेलं आहे. कस्टर्ड आणि खरबुजाचा जो बॅटर आहे आपलं ते तयार झालेलं आहे. व्यवस्थितपणे शिजवून घेतलेलं आहे आपण त्याला. त्यानंतर आपण आता गॅस बंद करणार आहोत. आता पूर्ण बॅटर आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. गॅसच्या खाली मी त्या पॅनला उतरवून घेतलेला आहे. त्यानंतर आपण हा साबुदाणा जो आपण उकडून घेतला होता पाण्यामधून ते ॲड करायचा आहे. भिजवलेल्या सब्जा सीडच्या बिया आहेत त्या देखील आपण ॲड करूया. सर्व सामुग्री आपली त्याच्यात ॲड झालेली आहे. आता आपल्याला 3 ग्लास घेतलेले आहे मी ते तो शेक आता आपल्याला सर्व करायचा आहे तो कोणत्या पद्धतीने ते मी तुम्हाला दाखवत आहे. काचेचे 3 वाट्या किंवा 3 छान ग्लास घ्यायचे आपल्याला मीडियम साईजचे. त्याच्यामध्ये 2-2 चमचे आपण सब्जा सीड्स आधी ॲड करून घेऊया. त्यानंतर आपण जो कस्टर्ड शेक बनवलेला आहे आपण 2-2 चमचे त्यावर कस्टर्डचे दूध घालायचं आपल्याला खरबुजाची ना, त्यावर आपण जेली घालत आहोत. मी इथं पायनॅपल जेली घेतलेली आहे. थोडे ड्रायफ्रूट्स चॉप करून घालायचे आहे. थोडी तुटी फ्रुटी देखील आपण घालू शकता. आवडीनुसार आपण सगळ्या प्रकारचे ड्रायफ्रूट्स त्यात घालू शकतो. जेली पण घालू शकतो मिक्स करून. लगेच आपण त्यानंतर पुन्हा त्याच्यावर जे खरबुजाचा शेक बनवला आहे आपण ते ॲड करत आहे. ग्लास पूर्ण आपल्याला भरून घ्यायचे आहेत.
पुन्हा एकदा आपल्या दुसरी जेली आपण त्यावर घालत आहे. पुन्हा ड्रायफ्रूट्स घालायचे आणि टुटी फ्रुटी घालायचे आहे. अशा पद्धतीने आपण छान असे ग्लास छान डेकोरेट करून घेतलेला आहे. असे सुंदर फार सजवलेले ग्लास दिसले तर लहान मुलं तसेच एक एक ग्लास नक्कीच उचलून घेतात. या तुम्ही शेकला खाऊ शकता किंवा पिऊ शकता दोन्ही तऱ्हेने. आणि उरलेले जे बॅटर आहे ते मी या खरबुजाच्या जो खाली खरबुजा घेतला होता आपण त्यामध्ये घालून घेत आहे. ते देखील डेकोरेशन करून घेतलेलं आहे आपण. अशा पद्धतीने आपण छान खरबुजा शेक तयार केलेला आहे. खरबुजा मिल्कशेक देखील म्हणू शकता तुम्ही, सरबत देखील म्हणू शकता. याला तुम्ही खाऊ शकता किंवा पिऊ शकता, दोन्ही तऱ्हेने ह्या खरबुजा शेक तयार आहे. डेकोरेट केल्यानंतर कोणाला अगदी खावायचं वाटेल असं छान झालेलं आहे. अशा पद्धतीने शेक एकदा नक्की ट्राय करा.